हेल्मेट घालू नको जा.
पुढे येऊन मारतील, हेल्मेट पडेल.
आम्ही आलतो अं, गाड्यांचं हे सगळं बघायला काय आणि गाड्या एवढ्या भावा भरल्यात. तर अं, विषय काय झालता, ह्यो लागला लागलाय गाडी दाखवायला आपल्याला. गाड्या इथं भावानं बघण्यासारख्या गाड्या आहेत आणि पलीकडे तरी का नाही नुसता बुकनाच पाडा लागल्या गाड्यांचा काय. तर अं, इथं कार्यक्रम बोंबाला सगळा आणि नुसत्या गाड्याच बघायच्या पाय आल्या आम्हानी. आणि पहिल्यांदा एवढ्या सगळ्या गाड्या पहिल्यांदा बघतोय मी इथं आणि पाठीमागं लाऊड म्युझिक चालू आहे. तर अं, भावानो एवढं जबरदस्त जबरदस्त सीन आणि जबरदस्त आहे की नाही, तर तुम्ही नुसतं बघतच नाही बघतच राहाल काय असं सगळं आहे. आणि इथं गाड्यांचा लाईनअप लागलेला आहे. Continental G T Z nine hundred, Continental G T. त्यानंतर परत आणि तुम्हाला इथे इथे ही एक भुसा बघा भेटेल. त्यानंतर इथे एक.